मुलांना जेव्हा छोटीशी भूक लागते ना, त्यावेळी आपल्याला काय द्यायचा हाच प्रश्न पडतो. त्यावेळी तुम्ही नक्की त्यांच्यासाठी अशा गोड गुळाच्या कापण्या जरी बनवून ठेवचाल ना, तर मुलं नक्की आवडीने खातील. नक्कीच तुम्ही त्यांच्यासाठी ही रेसिपी बनवा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कापण्या बनवतोय, अगदी बिस्किटासारख्या ना त्या खुसखुशीत अशा असणार आहेत. त्यामुळे इथं आज आपण गव्हाचं पीठ ना वाटीनेच मापून घेणार आहे. जर तुमच्याकडे माप असेल तर तुम्ही मापानेही मापून घेऊ शकता. इथं माझ्याकडे मी वाटीने 4 वाट्या एवढं गव्हाचं पीठ घेणार आहे. आज आपण थोड्याशा जास्त कापण्या बनवतोय, त्यामुळे मी इथं 4 वाट्या एवढं गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी इथं आपण बेसनचं पीठ घेणार आहे. पीठ घेतल्यानंतर पीठ हे आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बारीक असा रवा वापरायचा आहे, अर्धी वाटी. अर्धी वाटी रवा. फ्लेवरसाठी आपण विलायची घेतलेली आहे 1 चमचा आणि जाडसर वाटून आपण बडीशेप ही घेतलेली आहे 1 चमचा. आणि चवीनुसार आपण थोडंसं मीठ घालायचं. गोडाचा कोणताही पदार्थ असू द्या, त्यामध्ये मीठ घातलं की त्याची चव आणखी वाढते. कापणी ना खुसखुशीत होण्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, 2 चमचे एवढं ना तूप घ्यायचं आहे. 2 चमचे एवढं आपण तूप ना गरम करून घेणार आहे. जास्तही आपल्याला कडकडीत असं गरम नाही करायचं, फक्त ते गरम करून नंतर मग हितात आपण पिठामध्ये घालून घेणार आहे. पिठामध्ये घातल्यानंतर पीठ चांगलं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पिठाच्या कणाला ना कणाला तूप लागलं पाहिजे एवढं आपण 1 ते 2 मिनिट ना पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि पीठ मिक्स झाल्यानंतर त्याची अशी एक मूठ तयार करायची आहे. म्हणजे मूठ तयार झाली की पीठ आपलं छान असं तयार झालेलं आहे. पिठामध्ये घालण्यासाठी आता आपण गुळवणी तयार करतोय. गुळवणी तयार करण्यासाठी ना मी इथं 2 वाट्या एवढा गुळ घेतलेला आहे. 2 वाटी गुळाला आपल्याला 1.5 वाटी एवढं पाणी वापरायचं आहे. पाणी घालून गॅसवरती आपण गुळवणी ठेवून घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून गुळवणी फक्त आपण पाणी ना गरम करून घेणार आहे. म्हणजे गुळ फक्त आपल्याला पाण्यामध्ये तो विरघळून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि गुळवणी आपल्याला ना अर्धा तास एवढी थंड होण्यासाठी ठेवायची आहे. तोपर्यंत मी पिठामध्ये असा खोलगट भाग करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण गाळून ना गुळवणी वतून घेणार आहे. गुळवणी घालताना ना अशी गाळणीने गाळून घ्यायची, म्हणजे कधी कधी काय होतं गुळामध्ये सुद्धा खडे असतात ना, त्याच्यामुळे कापणीमध्ये खाताना येऊ नये म्हणून आपण असं गाळून घेणार आहे गाळणीने आणि पीठ मळून घेणार आहे. आपल्याला ना गुळवणी घालताना अशी थोडी थोडी गुळवणी घालून ना पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथं बघा मी थोडी थोडी गुळवणी घालून असं पीठ मळून घेत. पीठ आपल्याला नीट मळता येतं, त्यामुळे आपल्याला थोडी थोडी गुळवणी घालून ना असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण हे असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि जी राहिलेली जी गुळवणी आहे ना ती सुद्धा आपण पिठामध्ये घालून घेणार आहे, कारण आपण त्यामध्ये ना रवा वापरलेला आहे. रवा नंतर काय होतो, फुगतो, त्यामुळे आपल्याला जेवढीही राहिलेली गुळवणी आहे ना तीही घालून पीठ आपण चांगलं हाताने मळून घेणार आहे. इथं बघू शकता आपण पीठ चांगलं हाताने परातीला जेवढंही पीठ चिटकलेलं आहे ना ते आपल्याला ना असं चाकूने सगळं पीठ ना असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ वायपट जात नाही. त्यामुळे सगळं पीठ इथं आपण ना चाकूने काढून घेतलेलं आहे आणि कणिक आपण 1 ते 2 मिनिट चांगली मळून घेणार आहे. मळून घ्यायची, नंतर मग त्याच्यावरती ताट झाकून अर्धा तास ना आपण कणिक चांगली भिजवून घेणार आहे, म्हणजे कणिक पण छान अशी भिजते. अर्ध्या तासानंतर आता आपण ताट उघडतोय इथं. आता ताट उघडून बघूयात, मस्त अगदी कणिक भिजलेली आहे. आता आपण ना थोडीशी तिला मळून घेणार आहे. अशी थोडीशी दोन्ही हाताने चांगली कणिक मळून घ्यायची. कणिक मळल्यानंतर मग आता आपण कणकेचा एक गोळा काढून घेणार आहे. जेवढा आपल्याला लाटायचा आहे ना तेवढाच मी इथं गोळा काढून घेतलेला आहे. तो आपण चांगला मळून घेणार आहे तळहातावरती. तळहातावरती चांगला मळून घ्यायचा आहे आणि राहिलेली जी कणिक आहे ना त्याच्यावरती ताट झाकून ठेवायचं, म्हणजे कणिक ना कोरडी पडत नाही, त्यामुळे इथं आपण त्याच्यावरती ताट झाकलेलं आहे. कापण्याला लावण्यासाठी इथं आपण खसखस घेतलेली आहे. खसखस लावून कापण्या केल्या ना कापण्या चवीला खूप छान लागतात, त्यामुळे आपण खसखस घेतलेली आहे. आणि पहिल्यांदा पोळपाटाला असं तेल लावून घ्यायचं, नंतर त्याच्यावरती कणकेचा गोळा ठेवून आता आपण बेलण्याने लाटून घेणार आहे. कणिक चांगली भिजली का बघा सहज अगदी लाटल्या जाते चपाती. इथं बघू शकता मस्त आपण चपाती लाटून घेतली. नंतर मग त्याच्यावरती अशी खसखस पसरवून घ्यायची. खसखस पसरून नंतर बेलण्याने थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे कणकेला काय होतं खसखस चिटकून राहते. दुसऱ्या साईडला पण अशी खसखस ना आपण पसरवून घेणार आहे. अशी सगळीकडनं खसखस पसरवून घ्यायची आणि नंतर मग थोडंसं असं आपल्याला बेलण्याने लाटून घ्यायचं आहे. चपाती लाटताना जाडही नाही लाटायची आणि पातळही लाटायची नाही, अशी बघा आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. इथं बघा आपण अशी लाटून घेतलेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आता आपण कट करून घेणार आहे. कट करण्यासाठी ना इथं आपण पिझ्झा कटर वापरत आहे, तुम्ही चाकूनीही कट करून घेऊ शकता. पहिल्यांदा आपण उभ्या लाईनमध्ये कट करून घेतलेला आहे आणि कापण्या कशा डायमंड शेपमध्ये छान दिसतात ना, त्यामुळे मी इथं डायमंड शेपमध्ये ना कट करून घेत आहे. इथं आपण सर्व कापण्या कट करून घेतलेल्या आहेत. इथं बघू शकता मस्त अगदी आपल्याला अशा कापण्या डायमंड शेपमध्ये आपण तयार करून आता आपण सर्व कापण्यांना ताटामध्ये काढून घेऊया.
सर्व कापण्या आपण ना अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता गॅसवरती आपण तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपण इथं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम करताना ना कापण्यासाठी आपल्याला मिडियमच फ्लेमवरती गरम करायचं आहे आणि गरम झाल्यानंतर मगच त्याच्यामध्ये आपण इथं कापण्या सोडून घेणार आहे.
कापण्या तळताना ना मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या, म्हणजे कापण्यांना आतपर्यंत छान अशा तळल्याही जातात, तेवढ्याच त्या खाताना सुद्धा चांगल्या खुसखुशीत अशा लागतात. त्यामुळे आपण
मीडियम फ्लेमवरतीच कापण्या तळून घेणार आहे आणि एक साईडने थोड्याशा अशा ब्राऊन कलरवरती तळत आल्या की नंतरच मग आपल्याला ना कापण्याची साईड ना झाऱ्यांनी पलटवून घ्यायची आहे. म्हणजे दुसऱ्या साईडने आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या आहेत. अशा तळल्या की कापण्या खायलाही छान लागतात. कापण्यांना तळल्यानंतर कापण्याला एकसारखा बघा कलर येतो, म्हणजे आपल्या कापण्या छान अशा तळलेल्या आहेत. आता आपण झाऱ्यांनी ना काढून घेऊया. झाऱ्यांनी आपण सर्व कापण्या आता तेलातून काढून घेणार आहे. बघू शकता आपल्या मस्त अगदी कापण्या तयार झालेल्या आहेत. दुसऱ्यांदा पण ना मी एकदा तुम्हाला ह्या कापण्यांना तळून दाखवते. एकदम मस्त ह्या कापण्या तयार होतात आणि बिस्किटासारख्या त्या अगदी कुसकुशीत अशा लागतात, कारण त्यामध्ये आपण तूप आणि रवा वापरलेला आहे. रवा वापरताना ना बारीकच रवा वापरायचा, त्यामुळे कापणी अगदी बिस्किटासारखी कुसकुशीत होते आणि लहान मुलं ना हे आवडीने कापण्या खातात. त्यामुळे आता दिवस थोडासा मोठा आहे, त्यावेळी तुम्ही चारच्या टायमाला ना मुलं काहीतरी आपल्याला खायला मागत असतात, त्यावेळी तुम्ही नक्की ना अशा गोड कापण्या जर त्यांच्यासाठी बनवून ठेवल्या ना तर मुलं नक्की आवडीने खातील. मस्त होतात, अगदी बिस्किटासारख्या कुसकुशीत होतात. आता आपल्या कापण्याही तळत आलेल्या आहेत. आता आपण ना कापण्या काढून घेऊया. इथं बघू शकता आपण दुसऱ्यांदाही कापण्या तळून तेलामध्ये घेतलेल्या आहेत. मस्त झालेल्या आहेत कापण्या. याच पद्धतीने ना आपण सर्व कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत. बघू शकता मस्त अगदी आपल्या एवढ्या कापण्या तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक कापणीही तोडून दाखवणार आहे. अगदी बिस्किटासारखी कुसकुशीत अशी ही कापणी तयार होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.